जालन्यात अतिवृष्टीच्या अनुदान वाटपात कोट्यवधींचा घोटाळा झाल्याची धक्कादायक बाब उघड झाली आहे. सव्वीस तलाट्यांनी तब्बल पस्तीस कोटी रुपये हडपल्याचा पर्दाफाश झालाय. बनावट शेतकरी दाखवून तब्बल चौतीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपयांचा गैरव्यवहार केलाय. काही ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांचा या घोटाळ्यात समावेश आहे. एकोणऐंशी कोटींपैकी बहात्तर कोटींची तपासणी पूर्ण झाली असून उर्वरित सात कोटींचं गौडबंगाल कायम आहे.
अपहरित रक्कम जी आहे ती पस्तीस कोटी चौतीस म्हणजे साधारण चौतीस कोटी एक सत्त्याण्णव लक्ष म्हणजे पस्तीस कोटीच्या जवळपास ही रक्कम अपहरित रक्कम म्हणून समितीने निश्चित केलेली आहे. सव्वीस आपल्याला कर्मचारी आढळत आहेत त्याच्यामध्ये अंबड तालुक्यातील पंधरा आहेत आणि घनसावंगी तालुक्यातील अकरा. आणि या पस्तीस कोटीपैकी आज रोजीपर्यंत पाच कोटी चौऱ्याहत्तर लक्ष इतकी वसुली देखील त्याच्यामध्ये त्यांनी केलेली असा अहवाल त्याच्यामध्ये दिलेला आहे.
राज्य सरकारच्या तिजोरीत आधीच खडखडाट असताना शेतकऱ्यांच्या नावाखाली कोट्यवधी रुपये लाटणाऱ्या या कर्मचाऱ्यांवर कडक कारवाईची गरज आहे.